jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. थंड पेयामध्ये गुंगीचे औषध टाकून अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून व्हिडिओ काढल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. हा प्रकार ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान घडला. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात शुक्रवारी गुन्हा दाखल झालाय. करण ज्योतिष मोर असे गुन्हा दाखल झालेल्या इसमाचं नाव आहे. गेल्या पंचवीस वर्षात महाराष्ट्रातील खाजगी साखर कारखान्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून आता सरकारी आणि खाजगी साखर कारखान्यांची संख्या जवळपास समान झाली आहे. त्यामुळे सहकारी साखर उद्योगाने बदलत्या परिस्थितीनुसार वेगाने निर्णय घेत आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करणे गरजेचे असल्याचं मत आमदार आशुतोष काळे यांनी व्यक्त केलंय. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या सत्तरव्या गाळीत हंगाम सांगता समारंभात ते बोलत होते. या हंगामात एकशे एकवीस दिवसात सहा पूर्णांक अठ्ठावन्न लाख मे टन ऊस गाळप होऊन सात पूर्णांक चौतीस लाख क्विंटल साखर उत्पादन झालंय. सरासरी साखर उतारा अकरा पूर्णांक एकोणवीस टक्के असून अंतिम आकडेवारी लवकरच जाहीर होईल. सध्या गाळप हंगाम एकशे साठ दिवसांऐवजी नव्वद किंवा एकशे वीस दिवसांचा होत असल्याने साखर कारखान्यांचे आर्थिक गणित बिघडत आहे. ऊसाची उपलब्धता वाढवण्यासाठी ऊस विकासावर अधिक भर देण्याची गरज असल्याचं त्यांनी सांगितलंय. समारंभास माजी आमदार अशोकराव काळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप शिरसाट यांनी केला, तर आभार सूर्यभान कोळपे यांनी मानलाय. एका तरुणावर त्याच्या घरामागे राहत असलेल्या पाच जणांनी चाकूने वार केले, तसेच त्याची गाडी फोडली. या प्रकरणी नवाज हनीफ शेख सायंकाळी उपवास सोडण्यासाठी घरी गेला. सोहल नजर शेख, अरबाज पापा इनामदार, खबीर पापा इनामदार, साहिल मुस्सा शेख व रहील नजर शेख यांनी मागील भांडणाच्या रागातून नवाजच्या चेहऱ्यावर चाकूने वार केले. नवाज वार चुकून तेथून पळू लागला. नवाज हा सुफा मशिदीजवळ गेला असता तेथे साहिल याने नवाजची उभी असलेली गाडी फोडून नुकसान केला. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साहेब यांची जयंती कोपरगाव शहरात अनेक ठिकाणी सामाजिक उपक्रमाने व विविध कार्यक्रम घेऊन करण्यात आली. सकाळी अहिंसा स्तंभाजवळ सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साहेब यांच्या प्रतिमेचे पूजन माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे व ज्येष्ठ नागरिक सिनगर काका यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे, दिलीप दारुणकर, राजेंद्र सोनवणे, शिवसेनेचे कैलास जाधव, योगेश बागुल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे ॲडव्होकेट संदीप वरपे, भाजपा शहराध्यक्ष डी आर कारले, नारायण शेठ अग्रवाल, विजय आढाव, अतुल काळे, बबलू वाणी, हरिभाऊ गिरमे, रवींद्र पाठक, फकीर मोहम्मद कुरेशी, हाशम पटेल, बाळासाहेब नरोडे, जितेंद्र रणशूर आदींसह नागरिक उपस्थित होते. यावेळी माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे ॲडव्होकेट संदीप वरपे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे, योगेश बागुल, नारायण अग्रवाल आदींनी अभिवादनपर मनोगत व्यक्त केला. तसेच अष्टविनायक मंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाजवळ देखील सहकार महर्षी शंकरराव कोल्हे यांना जयंतीच्या निमित्ताने अभिवादन सोहळा आयोजित करण्यात आला. जयंतीच्या निमित्ताने शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींना शालेय वह्या व शैक्षणिक साहित्याचं तर नारायण अग्रवाल यांच्या वतीने आईस्क्रीम वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भाजप शहराध्यक्ष डी आर कारले यांनी केलं. अवैध खडी क्रशरची वाहतूक करणारे दोन हायवा पकडले. ती कारवाई पठार भागातील चाकूर मांडवे बुद्रुक ते बिरेवाडी रस्ता परिसरात केली. एम एच बारा टी व्ही पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव या क्रमांकाचा हायवा व एम एच चाळीस वाय अठ्ठ्याऐंशी सत्तर या क्रमांकाचा हायवा प्रत्येकी सहा ब्रास अवैध खडी क्रशरची वाहतूक करताना मिळून आल्याने वरील दोन्ही वाहने ग्राम महसूल अधिकारी अक्षय ढोकळे यांनी घारगाव पोलिसांच्या ताब्यात दिल्यात. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल.
Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात.
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातम्या. व्यक्ती आणि संघटनेची घटनात्मक अधिकार संपूर्णपणे नष्ट करणारे लोकशाही विरोधी महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम विधेयक मागे घेण्यात यावे अशी मागणी करत भारतीय कम्युनिस्ट पक्ष, डाव्या प्रगती पक्ष व संघटनेच्या वतीने रविवारी प्रस्तावित विधेयकाची होळी करण्यात आली. शासनाच्या शंभर दिवसाच्या कृती आराखड्याची अंमलबजावणी करत आश्वी पोलीस स्टेशनला रंग देत पोलीस स्टेशन चकाचक केला. मात्र पोलीस स्टेशनच्या आवारातील बाजारतळावरील वाहनांची विल्हेवाट लावून बाजारतळ केव्हा चकाचक करणार असा प्रश्न ग्रामस्थांना पडला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सत्ता स्थापनेनंतर शंभर दिवसांच्या कृती आराखड्याची अंमलबजावणी करण्याचे आदेश सर्व शासकीय कार्यालयांना दिले. अहिल्यानगर जिल्ह्यावर पाणी प्रश्नावरून नेहमीच अन्याय झाला आहे. बाहेरच्या नेत्यांकडे येथील काही नेत्यांनी जिल्हा आंदण दिला होता, त्यामुळे कुकडी, निळवंडे आणि साकळाई यासारखे प्रकल्प रखडले. मात्र आता जलसंपदा खाते माझ्याकडे आल्याने हे प्रश्न मार्गी लागत आहे. जिल्ह्यात औद्योगिक वातावरण निर्माण करण्यासाठी विस्तारित एम I D C उभारणार असून एम I D सीतील खंडणी बहादरांच्या टोळीचा बंदोबस्त करण्यात येईल असा इशारा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिला. माध्यमिक शिक्षण सहकारी सोसायटीच्या निवडणुकीसाठी आज सकाळपासून मतमोजणीला सुरुवात झाली आहे. काल रविवारी झालेल्या मतदानाला चौऱ्याण्णव टक्के प्रतिसाद मिळाला होता, त्यामुळे निकालाकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मतमोजणीची प्रक्रियेसाठी निवडणूक निर्णय अधिकारी गणेशपुरे यांच्या नेतृत्वाखाली दोनशे पन्नास कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यासह राखीव कर्मचारी यावेळी उपस्थित ठेवण्यात आले आहेत. मतमोजणीची प्रक्रिया सुरळीत सुरू असून पहिल्या टप्प्यात एकतीस टेबलांवर सर्वसाधारण गटातील सोळा जागांची मतमोजणी केली जाणार आहे. साधारण दुपारी चार नंतर निवडणुकीचा कल हाती येणार असून सायंकाळी सहा पर्यंत मतमोजणी पूर्ण होणार असल्याचं सहकार निवडणूक विभागाच्या वतीने सांगण्यात आलंय.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.